जिल्ह्याचे पालकत्व स्वीकारल्यानंतर जिल्ह्यातील सर्व अवैध धंदे बंद करण्याचा आणि पुढील पाच वर्षात जिल्ह्यातच मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती करण्याचा ठाम निर्णय घेतला असल्याचं प्रतिपादन पालकमंत्री नितेश राणे यांनी केलं आहे. परजिल्ह्यात रोजगारासाठी गेलेल्या तरुणांपैकी किमान पन्नास टक्के तरुणांना पुन्हा जिल्ह्यात आणून त्यांना रोजगार देण्याचा प्रयत्न असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. सिंधुदुर्ग नगर येथील आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर स्मारक व पत्रकार भवन येथे सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने आयोजित पत्रकार दिन व पत्रकार पुरस्कार वितरण कार्यक्रमात ते बोलत होते. मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन व बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी पुरस्कारप्राप्त पत्रकारांना पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. या कार्यक्रमात मार्गदर्शक म्हणून ज्येष्ठ पत्रकार प्रसन्न जोशी, जिल्हाध्यक्ष उमेश तोरसकर, मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर, अप्पर जिल्हाधिकारी शुभांगी साठे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी जयप्रकाश परब, भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, सचिव बाळ खडपकर, खजिनदार संतोष सावंत, परिषद प्रतिनिधी गणेश जेटे यांसह पत्रकार संघाचे पदाधिकारी, जिल्ह्यातील पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज पत्रकार दिनाच्या निमित्ताने आज सालाबादप्रमाणे आपण सगळेजण आपल्या पत्रकार भवन, सिंधुदुर्ग पत्रकार भवनमध्ये आज सगळेजण जमलेलो आहे आणि दरवर्षीप्रमाणे आपल्या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या पत्रकारांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासाला पत्रकारितेच्या माध्यमातून हातभार लावला, जिल्ह्याच्या भविष्याला आकार देण्यामध्ये महत्त्वाची भूमिका निभावली, या सगळ्याच पत्रकारांचा सत्कार करण्याचा कार्यक्रम आणि पुरस्कार देण्याचा कार्यक्रम आजच्या निमित्ताने आज संपन्न होत आहे. आज आपल्या जिल्ह्यामध्ये विधान परिषदेचे सभापती सन्माननीय आमचे राम शिंदे साहेब पण उपस्थित आहेत. ते माझ्यानंतर इथे येतीलच आणि तेही आपल्याला मार्गदर्शन आणि काही पुरस्कार त्यांच्याही माध्यमातून दिले जाणार आहेत. पण आजचा हा जो कार्यक्रम आणि आजचा पत्रकार दिवसाचा सोहळा <clears throat> ह्याला अजून खास करण्याच्या दृष्टिकोनातून मी आवर्जून इथे आलेलो आहे. आज ह्या कार्यक्रमाकडे पाहत असताना, येत असताना एक महत्त्वाची घोषणा मला ह्या निमित्ताने करायची आहे.
सिंधुदुर्ग सिंधुदुर्गच्या पत्रकारांसाठी सिंधू दर्पण पत्रकार गृहनिर्माण संस्था ही आपण स्थापन केलेली आहे, ज्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पत्रकारांसाठी माफक दरात घर निर्माण करून देण्याचा संकल्प आपण सगळ्या जणांनी जो केला होता, हा संकल्प आजच्या दिवशी पूर्णत्वात येत आहे हे मी आवर्जून उल्लेख करतो. म्हणजे पहिला जसं आपल्या जिल्ह्याला ज्येष्ठ काही पत्रकार सांगू शकतात, मागासलेला जिल्हा म्हणजे सिंधुदुर्ग असा जो उल्लेख होता तोच सिंधुदुर्ग आज दरडोई उत्पन्नामध्ये पहिल्या पाच क्रमांकावर आणून दाखवण्याचं किमया पण सन्मान्य राणे साहेबांनी पण त्यांच्या कारकिर्दीमध्ये केलेली. आता एवढं जेव्हा मोठं काम किंवा भक्कम पाया असल्यानंतर माझ्यासारखा कार्यकर्ता जेव्हा पालकमंत्री म्हणून ती जबाबदारी स्वीकारतो तेव्हा माझ्या दृष्टी माझ्या नजरेसमोर जिल्ह्याची भावी पिढीला नजरेसमोर ठेवून मी काम करतो की नेमकं ह्या माझ्या इकडच्या तरुण तरुणींना, ज्याला आजकाल आपण जेन झी किंवा जेन ए म्हणतो, त्यांना काय अपेक्षित आहे, ते आपल्या जिल्ह्यामध्ये कसे राहू शकतात. शिकल्या शिकल्या लगेच इंटरनेटवर जाऊन मुंबई, पुणा, नाशिकवर नोकरी ना शो मध्ये नोकरी ना शोधता माझ्या सिंधुदुर्गामध्ये राहून ते नोकरी कशी करू शकतील या दृष्टिकोनातून मी पावलं उचलायला सुरू केलेली आहे. म्हणून एका बाजूला विकास आणि दुसऱ्या बाजूला आमच्या जिल्ह्यामध्ये आमच्या तरुण पिढीला चुकीच्या मार्गावर घेऊन जाणारे कुठले रस्ते आहेत त्यांना मी कसं बंद करू शकतो या दृष्टिकोनातून काही कडू वाटत असले तरी मी निर्णय घेण्याची सुरुवात केली. त्याचे फटके मला निश्चित पद्धतीने बसते बसले आहेत असे लोक सांगतात, मी मानत नाही, मी याची चिंता करत नाही. आता उदाहरण कणकवलीच्या निवडणुकीच्या निमित्ताने काही महिन्या अगोदर जी टाकलेली कणकवलीमध्ये एका मटका याच्यावर धाड, मला जसा निकाल आला, जसं मी तुम्हाला सल्ले देणारे शंभर तयार झालेले आहेत, येऊन सांगतात की नितेशजी ती धाड मारता कामा नये होती हो, सगळे मटकेवाले तुमच्या विरुद्ध एकत्र झाले, त्यांनी काय ती पिगमी जमा केली आणि तुमच्या विरुद्ध पैसे लावले आणि म्हणून तुमचा उमेदवार पडला. मला अच्छा, पण ते तर भोगायला मी तयार आहे, चालेल मला, कारण का मी नेमकं ती धाड का मारली, का विचार केला की तिथे ते करायला ते थांबवायला पाहिजे नाही, कारण का जसंच मी पालकमंत्री म्हणून या जिल्ह्यामध्ये काम करायला आलो, मी कायदा आणि सुव्यवस्था संदर्भात जेव्हा मी काही बैठका घेतल्या तेव्हा धक्का देणारी माहिती मिळाली. धक्का माहिती लपवण्याचे पण काही प्रकार मला नजरेसमोर आहे.
जेव्हा पालकमंत्री म्हणून जेव्हा जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा येत असताना सन्मान्य राणे साहेबांनी मला बोलून घेतलं आणि मला काही ज्या चार पाच गोष्टी मला करायला सांगितल्या, त्याच्यामध्ये पहिल्या दोन क्रमांकाच्या गोष्टी होत्या की नितेश, आपल्या जिल्ह्यामध्ये जे काय अवैध धंदे आहेत ज्याच्यामुळे आपली भावी पिढी खराब होते, आपला जिल्हा को-, गोव्याच्या बाजूला असल्यामुळे आपल्याकडे सगळ्या गोष्टी तशा सोप्या येऊ शकतात, त्या सगळ्याच्या सगळ्या आपल्या जिल्ह्यामध्ये बंद झाल्याच पाहिजे, ही भूमिका सांगून मला आमच्या जिल्ह्यामध्ये पाठवलं. हा, म्हणून साहेबांनी ते सांगितल्यानंतर जिल्ह्यामध्ये आलो, काही पोलीस खात्याबरोबर बसलो, काही अधिकारी तर हेही सांगायला लागले की आमच्या इथे गोवा बनावटी दारू येतच नाही, मटका जुगार होतच नाही. मला अच्छा काहीच होत नाही? मला नाही होतो साहेब, तुम्हाला चुकीची माहिती आहे. असे म्हणजे माझ्यासमोर प्रेझेंटेशन दिल्यानंतर मटका जुगार होत नाही, गोवा बनावटी दारू तर येतच नाही. मला आजची चांगली गोष्ट आहे. आता आम्ही पण राजकारणी लोक आहोत, पोलिसांकडे गुप्तहेर खातं असतं असं काय नाही, आमच्याकडे असतं. शेवटी इच्छाशक्ती असेल की हे मुळापासून उखडून काढायचं असेल, मुळापासून उखडून काढायचं आहे तर मग सगळी यंत्रणा लावायला लागते. मग पहिला एकदा बोलून बघितलं पोलिसांना, बघितलं बघा काय होत आहे का, थांबलं पाहिजे या गोष्टी. मग मी बोलायला लागलो तर लगेच त्या जे काही सगळे ते सगळे पोलीस खात्याचे अधिकारी आहेत असं मी बिलकुल मानत नाही, काही चांगले अधिकारी आहेत जे आज चांगलं काम आमच्या जिल्ह्यामध्ये करतात. पण ज्या पोली-, पोलीस एका पोलीस स्टेशनमध्ये काही जे बांधलेले जे खालचे अधिकारी असतात त्यांना लगेच त्या त्या मटका किंवा अशा लोकांना संपर्क करायला सुरू केलं. अरे बाबा, पालकमंत्र्यांनी सांगितलं सगळं बंद करायचं आहे, मग आता जर तुझं जे काही देणार आहे जे एकाचं दोन डबल करायला लागेल, कारण आता पालकमंत्रीचा प्रेशर आहे. मग लगेच ते कार्यक्रम सुरू झाले, तीही माहिती कानावर आली. मग मी विचार केला की का थांबू, का विचार करू, माझ्या जिल्ह्यातला तरुण खराब होतोय, भविष्य खराब होतंय, मुलात असंख्य पालक आहेत इथे, असंख्य माता भगिनी आमच्या जिल्ह्यामध्ये आहेत, घरातला मुलगा तासन तास मोबाईलवर आहे, खिशात दिलेले पैसे हे मटका जुगार ऑनलाईन ब-, बेटिंगवर अगर खराब होत असतील, घरातला पुरुष अगर दारू आणि ह्या व्यसनमध्ये अगर त्याचं आयुष्य खराब होत असेल आणि त्या बाबतीमध्ये जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून अगर मी भूमिका घेत नसेल तर पालक ह्या नेमकं शब्दाचा अर्थ काय हाच मला आतापर्यंत कळला नव्हता. आणि म्हणून मी ती भूमिका घेतली. जे काय मागे पुढे विचारणं नाही तर मी बघा दुसरा कोण राजकारणी असेल तर काय विचार केला, आणि नाही रे बाबा कणकवलीची नगरपालिकेची निवडणूक येते आहे, आता काय केलं तर माझी मतं कमी होतील, काय करा, थांबतो जरा नंतर बघतो. जेव्हा ही भूमिका घ्यायला लागलो असेही ऑफर आले आमच्यातले काही मधले लोक की साहेब त्यांनी एवढं एवढं महिन्याचं ठरवून द्यायला तयार आहेत, बघा काय होतं आहे का.
मला अच्छा किती आहे रे आकडे जरा सांग तरी, मला पण जरा आकडा ऐकायचो. आकडा ऐकल्यानंतर वाटलं की अरे बाबा हा तर चांगला आकडा आहे यार, हं? मुलाला चांगलं दर्जेदार शिक्षण देऊ शकेन, काहीतरी मोठं काहीतरी विकत घेऊन शकेन, एवढा मोठा आकडा आहे. मी बोला आत्ता जसा आलाय ना दोन पायावर परत जाणार नाही, असे ऑफर आणायचे नाही माझ्याकडे. माझं पूर्ण नाव नितेश नारायण राणे आहे, आमच्याकडे हे असे ऑफर चालत नाही. आणि म्हणून भूमिका घेतली, त्या भूमिकेवर ठाम राहिलो, तडजोड केली नाही. कणकवलीचा निकाल नगरपालिकेचा कसाही असला तरी कोणाला वाटत असेल की सगळे एकत्र मिळून अगर या नितेश राणेला अशा पद्धतीने घाबरवत असतील तर फक्त जरा थोडा काळ द्या. या मी पालकमंत्री असेपर्यंत कोणालाही आमच्या जिल्ह्याला अवैध धंदे करायला देणार नाही, ही माझी स्पष्ट भूमिका आहे. आता तुम्ही भूखंडाच्या बाबतीमध्ये बघा, मी आणि राहुलजी बोलायला चर्चा के सुरू केली, ला-, लहूजीने लगेच मी प्रशासनाला कामाला लावलं. आज सहा जानेवारीला तुम्हाला डायरेक्ट ऑर्डर जाऊन दाखवलेली आहे. एवढं अगर गतिमान प्रशासन असेल तर तुमचं मार्गदर्शन, तुमची साथ आणि तुमचा आशीर्वाद आम्हा लोकांना मागे उभं राहावं एवढीच अपेक्षा या निमित्ताने मी व्यक्त करतो. जास्त वेळ घेणार कारण धावपळीचे दिवस आहे, महापालिका आहे, कॅबिनेट आज दिवशी नाही आहे जेठे साहेब, नाही तर चुकीची माहिती नाही, पण मला वसई विरारला आणि मुंबईच्या प्रचारासाठी आता इथून जायचं आहे <clears throat> आणि म्हणून वेळेत तिथे पोचत असल्यामुळे मी जे काय माहिती आपल्यासमोर देऊ शकलो, जिल्ह्यामध्ये ज्या गोष्टी मी करू पाहतोय हे आपल्यासमोर मांडणं पालकमंत्री म्हणून हे माझं कर्तव्य आहे आणि ते आपल्यासमोर मी ठेवलेलं आहे. आपला आशीर्वाद, आपली आपली साथ आत्तापर्यंत जसं मिळत आलेली आहे तसंच माझ्या मागे उभं राहून दे. जे जे काय मी आपण करू शकू एकत्र म्हणून आपण निश्चित पद्धतीने आपण करू, हा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. हा जसा पत्रकार भवन आपण बनवलेला आहे तसं मी तोरसकरजी आपल्याला विनंती करेन, तालुका निहाय पण प्रेस क्लब कसे उभे करू शकतो याबद्दल थोडं विचार करा, कारण की सगळेच काय तुमच्या ओरसकडे येणार ना. आता त्या दिवशी आम्ही वेंगुर्ल्याला बसलेलो, त्या ग्रामीण भागातले जे तरुण आहेत सगळे पत्रकार आलेले, म्हणलं साहेब आमच्याबद्दल पण थोडं विचार करा, थोडं विचाराची विस्तार करा, थोडं काय करू शकतो ते पहा आणि पाच वर्षामध्ये जेवढं जास्त मिळू शकता तेवढं मिळवा. देणारा पालकमंत्री मिळाला आहे ना, मग कशाला हात आखडता घेताय, मिळवा जेवढं जास्तीत जास्त. आपण जे नियमाच्या चौकटीमध्ये बसत असेल ते मी निश्चितपणे तुम्हाला बसून देतो आणि काम करून देतो. कुठलाही अधिकारी नाही बोलणार नाही, पण ते नियमाच्या आतमध्ये असलं पाहिजे, एवढं मी आवर्जून ह्या निमित्ताने सांगेन. म्हणून परत एकदा आपल्या सगळ्या जणांचे मी आभार मानतो.